नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. पुन्हा एक वेळी ठाणेदार श्री विलास पाटील यांचे अवैध धंदे करणारे यांना आता तुमची खैर नाही. आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील, ठाणेदार पोलीस स्टेशन नांदुरा यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस स्टेशन नांदुराचे डीबी पथकातील अंमलदार HC Varade 1970, NPC Sasane 2057 हे नांदुरा हद्दीमध्ये दारूबंदी व जुगार कायद्यांतर्गत कायदेशीर कारवाया करणे कामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गुप्त माहितीप्रमाणे ग्राम निमगाव येथे बस स्थानकच्या बाजूला एका टपरी आडोशाला गणेश चंद्रभान महाले, वय 35 वर्ष, राहणार रामपूर हे सार्वजनिक ठिकाणी पैशाच्या हार जितवर वरली मटका नावाचा जुगार खेळताना त्यांच्या ताब्यात नगदी 440 रु, वरली मटका लिहिलेली चिठ्ठी की 00 रु 1 डॉट पिन की 5 रु असा एकूण 445चा जुगार माल मिळून आले.